मध्ये सुद्धा दोनच गाड्या वळेत. इकडं 3 नंबर होती खंडोबा प्रसन्न पंजाबराव दादासो चव्हाण इटकी यांचा घरचा साथ कॉकटेल आणि 41 7 आणि 4 वरती नासाय प्रसन्न मोहिलचे तुम्हाला सुसगाव. दोनच गाड्या वळ्या दुसऱ्या गटामध्ये, आड्याल इटकीकर आणि पड्याल सुसगावकर. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये दोघात लढत चालू आहे. आड्याल इटकीकर आणि पड्याल सुसगावकर. कोण होतोय गटपास? वाटचाल सेवीकडं. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली निखलाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख त्या बकासूरनं. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यामध्ये बसलेल्या छोट्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सोन्या ड्रायव्हर खटावकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला बापूसेठ पिसाळ चोराडे 1555, जेपी उद्योग समोर 1555. सोनू गुरव चोराडेकरांचं वादळ पळाला आणि त्या डावीला पळाला नाथसाहेब रस्त्याला मोहित सेठ धुमाळ सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचवले यांचा बकासूर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली सोन्याडावर खडावकरांनी, त्याबद्दल या वादळ बाळाचे मालक बापूसेठ पिसाळ चोराडे 1555, जेपी उद्योग समूह 1555 यांच्या या ठिकाणी सोन्याडावर खडावकरांना 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500 बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.